श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज माझ्या वाट्यावरती विसावा अध्याय आलेला आलेला होता, तर मी आत्ताच तो अध्याय वाचून घेतला आणि आज पारायणाचा शेवट झालेला आहे. म्हणजे आता आजपासून जी साखळी पारायण सुरू होतं ना, तर त्या पारायणाचा शेवट झालेला आहे. तर उद्या आता जी पोथी वाचली ना आपण, तर त्या पोथीला उद्या नैवेद्य दाखवायचा आहे, तर तो तुमच्यासोबत मी शेअरच करणार. तर चला ताईंनो, मी छान तुम्हाला आज एक छानपैकी तुम्हाला आज मी एक रेसिपी दाखवणार आहे जुन्या पद्धतीची. तुम्ही ऐकले का कधी गोड भजे? तर तिची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग मी आता स्वयंपाकाला लागते. मला खिचडीच लावायची आज आणि आता बरोबर साडेसात वाजलेले. तर म्हटलं चला आता खिचडीसोबत ताईंना छान आज गोड भजे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग एकदम साधी सोपी आणि इतकी छान लागतात खायला, गरम गरम तर खूप छान लागणार. तर चला मग, तर याच्यामध्ये ना मी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये एक तासापूर्वी गूळ टाकलेला होता भिजत. आणि तुमच्याकडं जर गूळ नसला तर तुम्ही साखरसुद्धा टाकली तरी चालते, पण गुळाची चव कशी छान येते. तर हे बघा थोडेसे गिठोळे आहे त्याच्यामध्ये अजून, तर मी थोडंसं आता गरम करून घेणार. तर चला, तर इथं मी गॅस सुरू केला. तर याच्यातला त्या पूर्ण गाठोळ्या विरघळून गेलेल्या आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. तर मी आता थोडंसं थंड होऊ देते. तर आता इथं हे मिश्रण थंड झालेलं आहे. तर मी आता त्याच्यामध्ये गव्हाचं कणिक आहे ना, तर ते ॲड करते. याच्यामध्ये बेसन पिठाचा वापर होत नाही, तर याच्यामध्ये गव्हाचं कणिकच ॲड करावं लागतं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हे खोबरं दिसते तुम्हाला कोकोनट, तर हे किसून घेतलेलं आहे मी, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. तुमच्याकडे जर इलायची पावडर असली तर तीसुद्धा तुम्ही टाकली तरी चालते. आणि इथं मी थोडंसं मीठ टाकते, त्यांना चव छान येते. तर मी इथं थोडंसं मीठ टाकलं. तर याच्यामध्ये पोहे खायचे चमच्यानं दोन चमचे दही टाकायचं आणि याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी हाताच्या साहाय्यानं हे असं व्यवस्थित, तर हे एकाच पोझिशनमध्ये असं सारखं फिरवायचं दोन मिनटं. तर इथं हाताच्या साहाय्यानं मी व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. तर हे बघा इथे हे मिश्रण असं तयार झालं. तर मी आता याच्यावरती झाकण ठेवते आणि पाच मिनटं याला असंच म्हणजे सेट होण्यासाठी ठेवून देते. तर चला, तर इथं हे सेट होईपर्यंत मी इथं हे बघा मस्तपैकी अशी खिचडीला फोडणी दिली आणि इकडं मी कढी पण बनवली.
तर चला मी आता तुम्हाला छान गोड भज्याची रेसिपी दाखवते. तर चला मला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, कारण मी खिचडीमध्ये गरम पाणीच टाकत असते, छान खिचडी होते. तर चला ताई, तर इथं मी कढई टेकवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि बऱ्याच ताईंना प्रश्न पडला असेल की ताईची एवढी कढई ही काळी का बरं आहे, तर ही पहिलीच म्हणजे कढई काळी झालेली आहे. तर मी त्याच्यामध्ये ना म्हणजे पूर्ण बरीच काळी होती, तर मी ही बाजूची साईड दिसते तुम्हाला बरीच, म्हणजे ती मी घासून घासून साफ केली. तर त्याच्यामुळे मग मी स्पेशल आहे ना ही कढई तळण्यासाठीच ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये मी तळणच तळते. तर चला मी आता तेल गरम होते ते आणि गरम झाल्याच्यानंतर दाखवते. तर इथं तेल गरम झालेलं आहे, तर हे हाताच्या साहाय्यानं असे तो टाकून घ्यायचे. आपण भजे कसे करतो सेम त्या पद्धतीनं, पण थोडेसे पांगट टाकायचे, म्हणजे ते एकमेकाला चिपकले नाही पाहिजे. तुम्ही नक्की करून बघा, इतके टेस्टी लागतात ते आणि गरम गरम तर खूप छान लागतात. तर इथं मी हे भजे असे पलटून घेतले आणि थोडेसे लालसर होऊ द्यायचे, त्या करताना थोडे लाल झाले पाहिजे. तर ह्या पद्धतीनं ते लालसर करून घ्यायचे. तर चला मी आता हे काढून घेते. आणि तुम्हाला देवांचा आवाज येत असेल व्हिडिओमध्ये, कारण देवांश खेळतोय. तर इतके छान लागतात, गरम गरम तर एकदम मस्त लागतं. तर चला मी बाकीचे पण काढून घेते आता. तर इथं जे राहिलेले गोड भजे होते ना, तर ते मी तळून घेत होते. तर मी जास्त काही बनवली नाही, म्हटलं एखाद्या वेळेस नाही खाल्ले गेले तर मग काय करायचं, मग एवढे मोठे भजे फेकण्यात जातात, तर म्हटलं त्याच्यापेक्षा थोडेसेच बनवूया. पण मग ते सगळ्यांना इतके आवडले, सगळ्यांनी एकदम आवडीनं खाल्ले. देवांशले तर खूपच आवडले, कारण खूप छान झाले म्हणे आणि एकदम नरम झालेले होते ते, म्हणजे असे छान झालेले होते. तर देवांशले खूप आवडले. तर इथं मी आणि बऱ्याच भागामध्ये ना त्याला गुलगुले म्हणतात, पण आम्ही त्याला भ गोड भजेच म्हणतो. तर इथं मी त्याला पलटी मारून घेते. ते पलटताना थोडेसे हळू पलटायचे, कारण ते खाली चिपकलेले असतात. तर हे बघा मी इथं आरामशीर पलटून घेतले. तर इथं हे पण तळून घेतले मी. थोडेसे कमी गॅसवर तळायचे, एकदम गॅस फुल नाही ठेवायचा, फक्त करताना फुल ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करून टाकायचा. तुम्ही एकदा नक्की करून बघा, इतके छान लागतात ताई, मुलं तर इतके आवडीनं खातात. तर हे बघा इथं हे पण झालेले, थोडेसे लालसर होऊ द्यायचे ते. हां, जर तुम्ही लालसर नाही दिले तर मग त्याची चव नाही चांगली लागत.
तर आज खिचडी बनवली, तर मग म्हटलं चला पापड तळूया. तर हे नाचणीचे पापड आहे, हे आमच्या नणंदबाईनं औरंगाबादच्या म्हणजे संभाजीनगरच्या, तर हे त्यांनी दिलेले आहे. तर हे पापड काढले की त्यांचीच आठवण येते. तर चला मी आता हे तळून घेते आणि इतके फुलतात हे पापड. छोटासाही पापड असला तर एकदम मोठा पापड होतो. तर आमच्या समोरच्या ताई ना, तर त्यांनी हलवा आणून दिला. हे बघा एकदम मस्त, म्हणजे मला हल आज हलवा बनवायचाच होता, तर हे बघा योगायोगाने त्यांनी हलवा दिला. तर चला माझे इथं पापडसुद्धा तळून झालेले. आपल्याकडे काय होतं एखाद्या वेळेस पोळी उरते, म्हणजे सकाळची पोळी असते ना, तर ती पोळी उरते. तर इथं ही पोळी उरलेली सकाळची, मी आता ती तळून घेणार आहे. तर इतकी छान लागते तळून पोळी, तुम्ही नक्की एकदा करून बघा, म्हणजे मला तर खूप आवडते. तर पोळी तळून घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि ती तशीच खायची, इतकी छान लागते. तर चला मी तुम्हाला आज ती रेसिपी दाखवते. इथं ऑलरेडी पहिलंच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथं मी ही पोळी अशी तळून घेते. इतकी छान लागते, तुम्ही नक्की एकदा अशी पोळी तळून बघा. जी उरलेली पोळी असते ना सकाळची, तर त्या पोळीचा एकदा तुम्ही हे असं नक्की करून बघा. हे तळून घ्यायचं आणि याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं, इतकी टेस्टी लागते खायला. तर असं वाटतं एखाद्या वेळेस आपण जास्त तळली असती तर चाललं असतं, असं होतं एखाद्या वेळेस. म्हणजे हे मला पण माहीत नव्हतं, पण आम्ही जेव्हा भाड्यानं राहायचो ना, तर आमच्या शेजारच्या ताईने एकदा तळल्या होत्या. तर त्या म्हणे मी अशीच तळते म्हणे, जर पोळ्या उरल्या ना म्हणे तर मुलांना अशा तळून देते म्हणे, तर छान लागतात. तू खाणार देऊ?
हो.
खाणार ना?
हो.
देऊ सगळं खातो हो ना देऊ?
हा मम्मी, मी खात.
तर चला ही पण अर्धी वाटते ही पोळी, तर ही मी पूर्ण तळून घेते. तर ह्या पद्धतीने ही पण तळून घेते. तर चला मी आता ही तळून घेते आणि तळून घेतल्याच्या नंतर बोलते. तर इथं माझे ना हे भजे बनवून झालेले, तुम्हाला दिसताय इतके छान झालेले भजे. हे बघा एकदम मस्त, मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि चवीला पण छान झाले. माझ्या मुलीनं थोडीशी घेतले आणि देवांशला पण खूप आवडले, तर तो येतोय आणि घेऊन जातोय. आणि इथं माझी खिचडी झालेली आहे. तर माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर चला ताई आता मी छान जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. तर इथं आम्ही समोर आलो होतो हॉलमध्ये जेवण्यासाठी, कारण संध्याकाळी टी व्ही पाहता पाहता आरामात जेवल्या जातं, कारण सकाळी तर आम्ही काही सोबत जेवत नाही, तर मग संध्याकाळी कसं सोबत जेवलं जातं. तर त्याच्यासाठी हॉलमध्ये आलेलो होतो. तर इथं मी सगळ्यांचे ताटं वाढून घेत होते. तर इथं मी सगळं वाढून घेत होते, कढी, भजे, ताईंना दिलेला हलवा, पापड आणि खिचडी. तर आजचा मेनू एकदम छान आहे. तर चला ताईंनो, आता आम्ही जेवण करतो. मी माझ्या मिस्टरांचं ताट वाढून घेतलेलं आहे आणि देवांशले तर नुसते पापड खायचे होते, तर तो घडी म्हणजे म्हणत होता की मला पापड दे, पापड दे. तर चला इथं मस्त खिचडीसुद्धा झाली, इतका छान वास येतो खिचडीचा. तर चला ताईंनो, आता आम्ही जेवण करतो. तर चला मग.
तर हे बघा, इथं मी हे पूर्ण थाळी वाढून घेतलेली आहे. हे पूर्ण ताट तुम्हाला दिसत असेल. मस्तपैकी इथं खिचडी बनवली, इथं हे गोड भजे बनवले, इथं कढी, पापड आणि ही पोळी तळून घेतली आणि इथं ताईनं दिलेला हलवा. तर चला ताईंनो, आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते.
तर माझं सगळं आवरून झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल गॅसच्या ओट्यावरती मी गॅसचा ओटा एकदम क्लीन करून ठेवला, कारण मी संध्याकाळी गॅसचा ओटा एकदम स्वच्छ पुसून घेते, कारण सकाळी उठलं तर मग एकदम फ्रेश वाटतं. नाही तर मग सकाळी उठलं की पहिला गॅसचा ओटाच आवरावा लागतो, कारण त्याच्याशिवाय मग ते घर किती आवरलं तर अस्वच्छच दिसतं. तर त्याच्यासाठी मी सर्वप्रथम गॅसचा ओटा म्हणजे रात्रीच आवरून ठेवत असते. आणि इथं देवांश खेळतोय आणि देवांशले ते एवढे आवडले भजे. कसे लागले देव तुला भजे?
अशी बस.
छान लागले ना? खाल्ले ना तू? इथं खेळतोय तो, सगळे खेळणी इथं घेऊन आला, ती टेडी इथं घेऊन आला आणि लोडसुद्धा इथंच घेऊन आला. आणि आता काय होऊन राहिलं, आता बरंच ऊन तापायला लागलं ना उन्हाळ्याचं, तर आता उद्या माठ करणार, कारण ऊन म्हणजे चांगलंच तपायला लागलं. तर काय होऊन राहिलं, फिल्टरमधलं पाणी ना तर ते गरम होतं आहे, तर त्याच्यासाठी मी आता उद्या माठ भरून ठेवणार म्हणजे साध्या पाण्यानं, आणि त्या परवाच्या दिवशी मग फिल्टरचं पाणी भरणार. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.